अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, हर हर mahadev. Swami Krupa life चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिवलीलामृत या ग्रंथाचं श्रावण महिन्यामध्ये पारायण जे आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण हे प्रत्येकानेच करावे, कारण शिवलीलामृत हा ग्रंथ एक महामंत्रच आहे जणू. शिवभक्तांनी शिवलीलामृतचे पारायण केल्याने त्यांना भगवान शिवाची कृपा प्राप्त होत असते. या शिवलीलामृत ग्रंथामध्ये किती अध्याय आहेत, त्यात रोज किती अध्यायाचे पठण करावे आणि त्यांची काय फलश्रुती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर शिवलीलामृत ग्रंथामध्ये चौदा अध्याय असतात, पंधरावा अध्यायामध्ये सार असतो. तर दररोज क्रमशः दोन अध्यायाचे पठण करावयाचे असते. प्रत्येक अध्यायाचे असे एक विशेष महत्त्व आहे, ते आज आपण पाहूया की कोणत्या अध्यायामुळे काय फलश्रुती प्राप्त होते, कोणत्या अध्यायाचे पठण करावे, त्याची फलप्राप्ती काय आहे ते पहा. शिवलीलामृताच्या पहिल्या अध्यायामध्ये दाशार्ह राजाचा उद्धार कसा झाला त्याबद्दल कहाणी कथा सांगण्यात आलेली आहे. या पहिल्या अध्यायाचे पठण केल्याने पूर्वसंचित पापांचा नाश होत असतो, म्हणून हा पहिल्या अध्यायाची फलश्रुती आहे पूर्वसंचित पापांचा नाश. आता पाहूया दुसऱ्या अध्यायात काय विशेष आहे. शिवलीलामृत ग्रंथाच्या अध्याय दोन मध्ये शिवरात्री महात्म्य सांगण्यात आलेले आहे. या अध्याय क्रमांक दोन मध्ये शिवरात्री महात्म्य तसेच व्याधाची कथा सांगण्यात आलेली आहे. ही कथा वाचल्याने भूतबाधेचा परिहार होतो व पूर्व पापांचा नाश होत असतो. तिसऱ्या अध्यायामध्ये कल्माषपाद राजाची कथा सांगण्यात आलेली आहे. या तिसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने भूतपिशाच बाधा यांचा नाश होऊन जातो. जे कोणी बाधित व्यक्ती असतील, भूत पिशाच बाधित व्यक्ती, त्यांनी या तिसऱ्या अध्यायाचे पठण नक्कीच करावे. दुसरा आणि तिसरा अध्यायाचे पठण हे त्यांच्या बाधाच्या निरसनासाठी फलदायी राहील.
या ग्रंथातील चौथ्या चौथ्या अध्यायामध्ये विमर्शन व चंद्रसेन राजाची कथा सांगण्यात आलेली आहे. या चौथ्या अध्यायाच्या पठणामुळे साधकाचे दारिद्र्यनाश होते, तसेच त्यांच्या शत्रूंचा देखील नाश होतो. या शिवलीलामृत ग्रंथाच्या पाचव्या अध्यायात धर्मगुप्ताची कथा सांगण्यात आलेली आहे. या धर्मगुप्तांची कथा वाचल्यामुळे किंवा पठण केल्यामुळे साधक जे काही गतवैभव असेल तर ते गतवैभव प्राप्ती होते, तसेच दूर गेलेला व्यक्ती हा परत येतो. त्यामुळे हे गतवैभव प्राप्तीसाठी खूप फलदायी असे अध्याय आहे. या ग्रंथाच्या सहाव्या अध्यायात सीमंतिनीची कथा सांगण्यात आलेली आहे. सीमंतीची सीमंतिनीची कथा पठण केल्यामुळे सौभाग्य, पुत्रपौत्रादींची प्राप्ती होते, तसेच संकटनाश पण होतो आणि पती पत्नी यामधील सामंजस्य व प्रेम वाढते. तर सीमंतिनीची कथा अध्याय सहावा वाचल्यामुळे सौभाग्य, पुत्रपौत्रांची प्राप्ती, संकटनाश व पती पत्नीमधील प्रेमास वाढ असे याचे फलश्रुती आहे. सातव्या अध्यायामध्ये सुमेधा आणि सोमवंत तसेच सुमती आणि भद्रायू यांची कथा वर्णन केलेली आहे. सातव्या अध्यायाचे पठण केल्यामुळे सद्गुरूंचे दर्शन होते. भक्तगणांना, साधकाला सद्गुरूंच्या दर्शनाची फलप्राप्ती होते. अध्याय आठमध्ये भद्रायूची कथा वर्णन केलेली आहे. या कथे कथेच्या पठणामुळे दीर्घायुष्य, साधकाला दीर्घायुष्य लाभते. त्यानंतर तसेच दास्यमुक्ती होते व शिवकृपा प्राप्ती होते. तर शिवकृपा प्राप्तीसाठी अध्याय हा आठवा हा अत्यंत फलदायी आहे. अध्याय नऊमध्ये ब्रह्मराक्षस, ब्राह्मण आणि शबर दाम्पत्याचा उद्धार यावर कथा वर्णनलेली आहे. या अध्यायाच्या पठणामुळे पूर्वपातकांचा नाश होतो, तसेच सत्प्रवृत्ती आणि सत्कर्मामध्ये वाढ होते.
अध्याय दहामध्ये दहाव्या अध्यायात शारदेची कथा वर्णिलेली आहे. शारदेची कथेचे पठण केल्यामुळे अपत्य प्राप्ती होते. या ग्रंथातील अकराव्या अध्यायामध्ये महानंदा, सुधर्म व तारक यांची कथा वर्णिलेली आहे. या अध्यायाच्या पठणामुळे वैभव प्राप्ती होण्यास मदत होते. अध्याय बारामध्ये बहुलेचा उद्धार आणि भस्मासुराची कथा वर्णिलेली आहे. या कथेच्या पठणामुळे दारिद्र्यादी अनेक दोषांचा परिहार होण्यास मदत होते. तेराव्या अध्यायामध्ये दक्षाची कथा वर्णिलेली आहे. दक्षाची कथेचे वर्णन केले, तसेच कार्तिकेयाचे जन्मवृत्त यामध्ये सांगितलेले आहे. या तेराव्या अध्यायाच्या पठणामुळे शिवविष्णू भक्तीची प्राप्ती होते. तसेच ज्या काही वाईट शक्ती असतील किंवा वाईट प्रवृत्ती असतील त्यांचा नाश होण्यास मदत होते. अध्याय चौदामध्ये पार्वती झाली शबरी, श्रीयाळ आणि चांगुना यांबद्दल कथा वर्णिलेली आहे. हा चौदावा अध्याय चौदावा अध्याय पठण केल्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदेल आणि आनंदी वातावरण राहते. तर चौदावा अध्याय हा खूप महत्त्वाचा आहे. घरात सुखशांती नांदावी तसेच आनंदी वातावरण राहावे यासाठी या चौदाव्या अध्यायाचे विशेष असे महत्त्व आहे. शिवलीलामृत ग्रंथाच्या अध्याय पंधरामध्ये शंकराचार्यांचे आद्यगुरु शंकराचार्य यांचे कार्य वर्णिलेले आहे. तर अशा प्रकारे शिवलीलामृत या ग्रंथामध्ये पंधरा अध्याय आहेत, चौदा मे मुख्य अध्याय व पंधरा अध्याय आहेत आणि या प्रत्येक अध्यायाचे विशेष असे महत्त्व आहे. अशा प्रकारे शिवलीलामृत ग्रंथाचे संपूर्ण पारायणाने साधकाचे जीवन सफल होते. तसेच त्या साधकावर जे काही संकट आलेले असतील तर ते संकटाचे देखील निरसन होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे श्रीधर स्वामींकडून रचना झालेला हा जो शिवला शिवलीलामृत ग्रंथ आहे, हा ग्रंथ परम अध्यात्माचा मार्ग मोकळा करतो. तसेच शिवकृपा प्राप्त होण्यासाठी प्रत्येक साधकाने श्रावण महिन्यामध्ये या ग्रंथाचे पारायण नक्कीच करावे. त्या व्यतिरिक्त काही ठिकाणी तर या ग्रंथाचे क्रमशः एक अध्याय नित्य रोज वाचण्याचा नियम असतो. परंतु तसेही शक्य न झाल्यास श्रावण महिन्यात तरी साधकाने शिवकृपा प्राप्त होण्यासाठी या ग्रंथाचे एकदा तरी पारायण नक्कीच करावे. तर अशा प्रकारे शिवलीलामृत ग्रंथ व त्याचे अध्यायांची फलश्रुती आज आपण पाहिलेली आहे. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे सुरू करावे, त्याची पूजाविधी काय आहे ते त्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमः पार्वती पते, हर हर mahadev. सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव.